ज्या एरियात आपण हे आज गोकुलाष्टमी निमित्त प्रोग्राम ठेवलेला आहे इथे अनी शेखर विनोद शेखरजी हे वर्षानुवर्ष इथे प्रोग्राम करायचे काँग्रेसचं मधल्या काळात काही दोन चार वर्ष नाही होऊ शकलं परंतु आम्ही माझ्यासोबत खान जी आहेत राजू पवार जी आहेत विनोद जी आहेत अशोक गार्ग आहेत आणि इतर सर्व आमच्या नसरीन खोजा मॅडम आहेत आणि यूथ काँग्रेस महिला काँग्रेस या सर्वांनी यावर्षी आम्ही ठरवलं होतं की कुलाबा विधानसभा क्षेत्रामध्ये जे काही चालू आहे त्याच्या संदर्भात विचार करून आम्ही आज श्रावणी सोमवार आणि गोकुळ अष्टमी या दोन्हीचा संगम बघून आज इथे स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे लहान मुलांना आम्ही थीम दिलेली आहे कृष्ण गणपती असेल महादेव असेल ते बनून ते इथे येणार आहेत आणि त्याचबरोबर आज या ठिकाणी मी एवढंच सांगेन सर्व नागरिकांना कुलाबा विधानसभा क्षेत्रातील की येणाऱ्या काळामध्ये सर्वांच्या आयुष्यात ज्या पद्धतीने कृष्ण सदैव ह हसत खेळत आणि सर्वांना आनंदी ठेवणारा असा कृष्ण आहे त्याच पद्धतीने कुलाबा विधानसभा क्षेत्रातील नागरिकांना परमेश्वर जे आहे सर्वांना आनंदात ठेवू आणि इथे जे काय चालू आहे त्या सर्व गोष्टीचा नायनाट होवो त्यासाठी आज आम्ही इथे प्रोग्राम ठेवलेला आहे या प्रोग्रामचं वैशिष्ट्य म्हणजे लहान मुलांना आम्ही इथे बोलवलेलं आहे ज्याच्यामध्ये आम्ही त्यांना कृष्ण आणि या सर्व आणि आपला जो काही काँग्रेस पक्ष आहे हा काँग्रेस पक्ष सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा पक्ष आहे सर्व जाती धर्मातील सण उत्सव आणि वार करणारा पक्ष आहे तुम्ही पाहिला असेल आम्ही मोहरमच्या वेळेस बऱ्याच ठिकाणी जाऊन आलो आम्ही चर्चमध्ये जाऊन आलोय आम्ही मंदिरात जाऊन आलेलो आहे तर असा हा आमचा पक्ष आहे आणि या पक्षाची विचारधारा घेऊन सन्माननीय वर्षातही गायकवाडजी यांच्या आदेशाने सन्माननीय रवी भावकरजी यांच्या आदेशाने आज इथे हा मोठ्या प्रमाणामध्ये जनतेला आम्ही एकत्रित आणण्याचा आणि काँग्रेस पार्टीच्या लोकांना एकत्रित आणून जनतेमध्ये एक गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा देणे आणि त्यांचा गायन असेल किंवा हा सांस्कृतिक प्रोग्राम असेल तो करण्याचा आमचा प्रयत्न आहे आज कृष्णा जन्माष्टमी के उपलक्ष उनको हार्दिक बधाई देता हुभाक्ष शुभक्षा देता हूं, उनको हार्दिक शुभेच्छा देता हूं अब हमारे छोटे भाई हमारे लीगल सेल के अध्यक्ष हमारे बहुत ही ऊर्जावान बहुत ही प्रतिभाशाली पर, पर, हमारे एडवोकेट साहब ने सब कुछ आपको बताई दिया है तो हम ये कह रहे हैं इन्होंने आयोजन किया है हमें इनके ऊपर बहुत गर्व है अभिमान है ये बहुत सक्रिय हैं, बहुत मेहनत कर रहे हैं पार्टी के लिए भगवान उनको इच्छा पूरी करे और बुराई के ऊपर अच्छाई, अच्छाई, अच्छाई की जीत है।, है हमारे जो भगवान कृष्ण जी हैं ये विष्णु जी के आठवें अवतार हैं उन्होंने अधर्म को नाश करने के लिए धर्म की जीत के लिए जन्म लिया और पूरे वो हमारा ये उत्सव ना केवल भारत वर्ष में मनाया जा रहा है पूरे दुनिया में उत्सव मनाया जा रहा है भगवान कृष्ण जी ने हमको एक बहुत बड़ा बहुत बड़ा एक हम हमको काव्य दिया उनका नाम गीता है गीता हमको सिखाती है कि हमको कैसे जीना है और कैसे चिंता मुक्त रहना है और हमारा जीवन कैसे होना चाहिए हमें धर्म पे चलना चाहिए बुराइयों पे नहीं चलना चाहिए हमें मोह माया गुस्सा ये सब त्याग देना चाहिए तो उसी के उपलक्ष्य में भगवान की ये आज जन्मदिन के उपलक्ष्य में ये सब बुराइयों का अंत करने के लिए आज ये भाई हमारे एडवोकेट साहब ने ये आयोजन किया है मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ उन्होंने मेरे को आमंत्रित किया उसके लिए मैं बहुत आभारी हूँ तालुका कांग्रेस कमेटी की ओर से हमने आज यहाँ पर जन्माष्टमी और आज श्रावण सोमवार की वजह से हमने एक कार्यक्रम किया है और सांस्कृतिक हमने गायन रखा है ताकि हम सभी धर्म का हमारा जैसे कांग्रेस पार्टी का एक विचारधारा है हमारी कि सब धर्म संभव और हम हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब भाई भाई की तरह हम इस देश में रहते हैं लेकिन कुछ वर्षों से ये हमारी देश में नहीं हो रहा था लेकिन जो हमारा मूल्य हमारा उद्देश्य है कि हमको सबको लेके चलना है इसलिए हमने आज कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर बच्चों के लिए वेशभूषा का कार्यक्रम रखा है और शादी में शास्त्रीय संग संस्कृत संगीत हमने कार्यक्रम रखा है और यहाँ पे हमारे सारे आ, हमारे लीगल सेल के अध्यक्ष रवि यादव जी यहाँ पे है अशोक गर्ग जी है मेरे साथ में मेरे साथी राजू पवार जी विनोद कनौजिया जी गोविंद राठौड़ है और सारे हमारे कुलाबा के हमारे महिला वर्ग के हमारे नसीन खोजा है अमित कनौजिया है इन सारे लोग का मैं धन्यवाद करूँगा कि इस कार्यक्रम को उन्होंने बहुत मेहनत करके इसको हम सक्सेस बनाने के में हमने सबने यश किया है धन्यवाद